आपण जनावरांवर प्रेम केलं तर जनावर देखील आपल्यावरती प्रेम करतात, याचं उत्तम उदाहरण तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता. प्रसाद आगाव दूध काढतोय आणि म्हैस देखील तेवढंच प्रेम त्याला देत आहे. तर इथे नुकताच वावरामधला भुईमुग काढलेला आहे आणि ह्या जे काही शेंगा आहेत तर झाकून ठेवलेल्या आहेत, कारण सध्या दहा दिवसापासून पावसाचं वातावरण आहे. कधी पाऊस येईल आणि कधी सगळं वलं करून जाईल काही सांगता येत नाही, त्यामुळं इथं झाकून ठेवलेले आहेत. आणि आता आम्ही आणलेले आहेत इथं पोते, या पोत्यामध्ये शेंगा भरायच्या, डायरेक्ट बाजारात न्यायच्या, जे भाव भेटेल त्या भावाला विकून टाकायच्या, कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव काही भेटन झाला आहे आणि उद्या चांगला भेटल उद्या चांगला भेटल असं म्हणू म्हणू ते शेंगा वाळून जातात, शेंगदाणे वाळून जातात, पार खुळखुळा होते, पण भाव काही भेटत नाही. त्यामुळं शेंगा जोपर्यंत वल्या येतात तोपर्यंत विकून टाकायच्या, जास्त भाव भेटल याच्या नादात लागायचं नाही. शेंगा पोत्यांमध्ये भरायच्या आधी पूजा करून इथे नारळ फोडत असतात, ही एक प्रथा आहे. त्या प्रथेचं पालन आजच्या पिढीने इथे केलेलं आहे. तर या खळ्यावरच्या सगळ्या शेंगा भरून झालेल्या आता आणि आमचे बंधू प्रसाद आघाव आता पोते शिवून घ्यायला तर दाबनानं. तर हे आहेत आमचे मोठे बाबा विश्वनाथ आघाव, अर्थात आमच्या वडिलांचे चुलत भाऊ. तर ते इतक्या वयामध्ये सुद्धा इथे शेतामध्ये दिवसरात्र मेहनत करत असतात. आता बघा ते इथे पेंढ्या कापून ठेवलेल्या आहेत, त्या मोजत आहेत. म्हणजे कोणी जर एखादी पेंढी चोरून नेली तर आपल्या लक्षात राहायला पाहिजे. बघा याला म्हणतात भाऊ बरोबर चोख हिशोब ठेवणे. मोठे बागून जरा आपल्या पिक्चरचं प्रमोशन पण करून घेतलं.
हो कुणशे हो, उठसूट काय पाहता आपलं हे पिक्चर चांगला आला, ह्यो पहा की रे, ह्यो पहा ना पिक्चर, हा चांगला आला की रे.
तर इथं शेंगा भरता भरता दिवस मावळतीला गेलेला आहे आणि रात्री अचानक जर पाऊस आला तर मग शेंगांचं कसं, म्हणून आता हे पोते एकावर एक ठेवून त्याच्यावर चवाळं आम्ही झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून पाऊस जरी आला तरी शेंगा भिजणार नाहीत. तर शेतात शेंगदाण्याचे पोते आहेत, तसं कोणी उचलून येत नाही, पण तरीसुद्धा घरी जास्त गरमी व्हायली म्हणून आम्ही तिघं भाऊ शेतात झोपायला चाललेलो होतो. आणि प्रसाद आगावला आणि मला भीती वाटते म्हणून आम्ही आमच्या दोघांच्या संरक्षणासाठी विठ्ठल शेठला इथं सो- सोबत घेतलंय, कारण विठ्ठल शेठ कोणालाच घाबरत नाहीत. तर रात्रीच्या निवांत झोपेनंतर सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मला जाग आलेली आहे. रात्री व्हिडिओ काढणार होतो परंतु सगळा अंधार होता, तर म्हटलं व्हिडिओ काढून काय उपयोग. तर इथं मी जरा शरीराने नाजूक असल्यामुळे मला त्यांनी बाजावर झोपवलेलं आहे आणि स्वतः प्रसाद आघाव आणि विठ्ठल आघाव खाली झोपले आहेत.
तर अशा प्रकारे शेतात मस्त झोप लागलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर शेतामध्ये झोपण्याचा अनुभव मी इथे घेतलेला आहे. याच्या आधी मागच्या वर्षी असा अनुभव मला घ्यायचा योग आला होता. कसं आपण शहरात राहणारी माणसं, परंतु हे शेतातलं जे काही वातावरण आहे ते आपल्याला तेवढं अनुभवायला भेटत नाही. परंतु मला असं वाटतं की कधीतरी शेतातसुद्धा वेळ काढून यायला हवं, कधीतरी शेतातसुद्धा वेळ काढून यायला हवं, तेवढाच आपल्याला जगण्यासाठी बळ मिळतं नवं, नाही का? तर सकाळी सकाळी एक यमक जुळून कविता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगला वाटला असेल तर ठीक आहे, नसलं वाटलं तरी ठीक आहे. तर आपलाच ब्लॉ ब्लॉग आहे म्हणल्यावर, आता आपलाच ब्लॉग आहे म्हणल्यावर आपण कविताही करू शकतो, नाही तर धडाही करू शकतो, काही फरक पडत नाही. पाहू शकता मस्त सकाळचं वातावरण. हे आहे विठ्ठल शेठ आणि हे एक दोन आंबे इथे लावलेले आहेत, आंब्याचे झाडं. आंबा जरी उंचीला छोटा असला तरी त्याची चव खूप जास्त गोड आहे, परंतु लोक ठेवत नाहीत. गोड आंबा असल्यामुळं तोडून नेतात. आणि विठ्ठल शेठचं काही शाळा आणि हे सोडून इकडं नेहमी नेहमी आंब्याच्या काळजीसाठी येणं होत नाही. ते विठ्ठल शेठ म्हणते खाऊ दे माय जे लोकायला किती खायचं आता. आणि इकडं परसा दाखव. पुन्हा एकदा सकाळी सकाळी उठून पोते भरत आहेत शेंगांचे. मित्रांनो, काळं रान हा शब्दप्रयोग तुम्ही नेहमी ऐकला असेल, परंतु तुम्हाला जर बघायचं असेल की काळं रान कसं असतं तर हे बघा, इथे आता नांगरून ठेवलेलं आहे. आणि आता जेव्हा पाऊस पडेल चांगला त्यानंतर मग पेरणी केली जाईल आणि इथे या शेतामध्ये सोयाबीन पेरलं जाईल. वर्षानुवर्ष पिकांचा सुद्धा तोच रुटीन चालू आहे, म्हणून कदाचित शेतकऱ्याचं उत्पन्न जे आहे ते तेवढं होत नसावं. नाही तर एवढं काळं रान जर समजा पश्चिम महाराष्ट्रातल्या एखाद्या शेतकऱ्याकडे असतं, माय जे काहीच्या काय उत्पन्न काढलं असतं त्यानं. परंतु मराठवाड्यातले शेतकरी प्रयोग करायला कदाचित घाबरतात. त्या त्याच्यामागचं कारणही तसं आहे की त्याला सपोर्टसुद्धा तेवढा मिळत नाही, त्यामुळे तेच तेच पिकं वर्षानुवर्षे ते घेत जातात, तेवढं काही उत्पन्न होत नाही, तरीसुद्धा चालूच आहे. बघू आता, आपण म्हटलं होतं शिकून काहीतरी क्रांती आणू, परंतु शिकून काही क्रांती आणणं झालं नाही आणि शेतीतसुद्धा आपलं काहीच योगदान भेटत नाही आहे. त्यामुळे या शिक्षणाचा देखील काय करावं हा देखील एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. इथे टिटवीच्या ओरडण्याचा आवाज तुम्हाला माझ्या मागे येत असेल. कसं असतं, टिटवी अंडे जेव्हा देते तेव्हा ती असं एखादं रान बघते आणि त्या रानामध्ये खाली जमिनीवरती टिटवी एक छोटंसं घर घरट्या टाईप करून तिथे अंडे देत असते.
आणि मग जर समजा असं त्या शेतातून कोणी जात असेल तर मग ती वरून ओरडते टिटवी. आणि काही काही लोक टिटवीच्या ओरडण्याला अपशकून मानतात. आता तिच्या घरट्याजवळून जर कोणी जात असेल तर ती ओरडणारच ना, त्याच्यात अपशकुनाचा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे अशा श्रद्धा अंधश्रद्धा समाजामध्ये पसरलेल्या आहेत, परंतु आपण श्रद्धा तेवढ्या ठेवायच्या आणि अंधश्रद्धांना ठोकर मारायची. त्या अंधश्रद्धेमागे किंवा श्रद्धेमागे नेमकं लॉजिक काय आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि माझ्यापरीने ते लॉजिक मी समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता बघा, आम्ही जेव्हा त्या मागच्या शेतातून येत होतो तेव्हा टिटवी ओरडत होती आणि आता आम्ही या शेतात आलो तर टिटवी ओरडत नाही, म्हणजे बहुतेक त्या शेतामध्ये तिचं घरटं असावं, तिची अंडी असावीत दिलेली, असा माझा अंदाज आहे. आपण कुठल्याही गोष्टीमधून पॉझिटिव्ह तेवढं घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नाही का मित्रांनो. इथे आखाडा आहे आणि आखाड्यावर इथं गुरंढोरं बांधलेली आहेत. हा जो काही आहे तो उकिरडा होता. सर्व काही शेणखत जे आहे त्या या उकिरड्यावर जमा करण्यात आलं होतं आणि त्यानंतर ते आता नांगरल्याच्या नंतर बहुतेक हे तिथे टाकून दिलेलं आहे, म्हणजे पाऊस पडल्यावर ते व्यवस्थितपणे मिक्स होतं. आता ही जी म्हैस आहे त्या म्हशीचं दूध प्रसाद आगाव आहे ते काढतील आणि निरशा दुधाचा चहा पुन्हा एकदा आम्ही मस्त पिऊ, कारण या दुधाचा चहा जेवढा चांगला लागतो तेवढा जगात दुसरा कुठला चहा नाही लागत. आणि ही आमची बैलजोडी. आज त्यांच्या मागे काय काम आहेत हे शिवराम काकांना माहीत. सुरुवातीला थोडं दूध म्हशीच्या पिलाला, म्हशीच्या वासराला, म्हशीच्या लेकराला इथे पिऊ द्यावं लागतं. ते न पिऊ देता जर आपण दूध काढण्याचा प्रयत्न केला तर ती एवढ्या जोरात लात मारते का माणूस पुन्हा जवळसुद्धा जाणार नाही तिच्या. ही एक पद्धत असते. तर इथे आमचे बंधू प्रसाद आगाव विशिष्ट पद्धतीने म्हशीचं दूध काढत आहेत. दोन्ही पायांच्या मध्ये त्यांनी किटली धरलेली आहे. तुम्ही जर असं साधं बसून जरी पाहिलं घरी तरी तीस सेकंदाच्या वर तुम्हाला बसता येणार नाही आणि असं बसून दूध काढणं ही सुद्धा एक विशिष्ट प्रकारची स्किल असते. त्यासाठी तुमचा विशिष्ट प्रकारचा फिटनेस असावा लागतो, कोणालाही ते जमत नाही. आपण जनावरांवर प्रेम केलं तर जनावर देखील आपल्यावरती प्रेम करतात, याचं उत्तम उदाहरण तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता. प्रसाद आगाव दूध काढतोय आणि म्हैस देखील तेवढंच प्रेम त्याला देत आहे.